सद्गुरू कबीर वंशावली मिशन यात्रा पुण्यामध्ये आल्यानंतर त्यांचं या ठिकाणी पुणेकर महंतांनी व सेवकांनी या ठिकाणी त्यांचे स्वागत व सत्कार केले. यावेळी सर्व KDA मिशनची टीम त्या ठिकाणी उपस्थित असताना एका हॉलमध्ये हा कार्यक्रम घेण्यात आला. पुढची अपडेट आम्ही D 24 तास स्पीड न्यूज चॅनलच्या माध्यमातून दाखवणार.
नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. आज सद्गुरू कबीर साहेबांचे 16वे वर्ष उदित मुनीराम साहेब हे राजस्थान, धुळे व महाराष्ट्र, त्यानंतर महाराष्ट्रामध्ये धुळे जिल्ह्यामधून त्यांचा जो प्रवास सुरू असताना ते या ठिकाणी आले. मुंबईनंतर आज कोणत्या जिल्ह्यामध्ये आले आपण ते देखील जाणून घेऊया. केडीए मिशन हा प्रोग्राम जो उदित मुनीराम साहेबांच्या माध्यमातून होतोय, यासोबत काही संत या ठिकाणी उपस्थित आहे. आपण त्यांना काही प्रश्न, काही काय सांगणार, आज उदित मुनीराम साहेब या कुठल्या जिल्ह्यामध्ये आले होते आणि काय प्रोग्राम आपण ठेवला?
आमचं अहोभाग्य आहे की उदित मुनीराम साहेब आमच्या पुणे जिल्ह्यात आलेले आहेत. त्यांचा हा प्रथम भाग म्हणून इथे महाराष्ट्र यात्रा त्यांनी सुरू केलेली आहे आणि त्या ह्याच्यामध्ये त्यांनी जीवदया आणि आत्मपूजा हे त्यांचं मेन मोटो आहे. आणि त्याशिवाय सर्व कबीरपंथीयांनी इथे एकत्रित होऊन आणि त्यांनी स्वतःचा प्रचार प्रसार व्हावा आणि त्यांच्या दाखवलेल्या मार्गावर, कबीर साहेबांच्या दाखवलेल्या मार्गावर मार्गस्थ व्हावे यासाठी त्यांनी खूप छान इथे आमचं मार्गदर्शन केलेलं आहे. त्यासाठी साहेबांचे खूप खूप आम्ही धन्यवाद करतो.
या ठिकाणी काही महंत देखील आहे, आपण त्यांना देखील काही प्रश्न विचारू. काय सांगणार, केडीए मिशन हे पूर्ण भारतामध्ये सुरू करण्याचं त्यांचं व्यक्तिमत्व आहे. या पुणे जिल्ह्यामध्ये काय सांगणार, आपले किती कबीरपंथी लोक आहे आणि या माध्यमातून आपण किती लोकांना जोडणार आहोत?
सद्गुरू कबीर साहेबांच्या कृपेने आणि उदित मुनीराम साहेबांच्या दयेने आज साहेब इथे केडीव्ही मिशनचं एक ध्येय घेऊन, उद्देश घेऊन इथे आलेत आणि आम्हाला खूप आनंद वाटतो की एवढी मोठी संख्या आणि इथे उपस्थित राहिले कबीरपंथी, जे सद्गुरूंचे कबीरपंथांची दीक्षा घेतली असो नसो पण कबीर प्रेमी जरूर आहेत, ते नेहमी प्रेमी आहेत. आणि असं पाहायला गेलो तर ही कबीरपंथाची जे उपस्थितीत कबीरपंथी आहेत ही थोडी अर्धी संख्या आहे, याच्यापेक्षा दुप्पट तिप्पट संख्याने कबीरपंथी लोक इथे पुण्यासारख्या मोठ्या सिटीमध्ये राहत आहेत. आमचा उद्देश सद्गुरू कबीर साहेबांनी सांगितलेलं जीवदया आत्मपूजा हाच राहणार आहे आणि आज त्या उद्देशाला सद्गुरू पण श्री हुजूर उदित मुनी नाम साहेबांनी एक आणखीन एक जोड दिली आहे आणि त्यांचं एक महत्वाचं कार्य म्हणजे की आम्ही एक असं संघटन म्हणून एक समाजाला एक प्रेरित करावा आणि संघटन म्हणून तिथे एक निर्मिती, संघाची निर्मिती व्हावी. आणि त्यांनी अगदी बरोबर सांगितलं की संघो शक्ती कलो युगे, कलियुगामध्ये संघाचीच शक्ती आहे, संघामध्येच शक्ती आहे. आणि संघटन म्हणून एक पूर्ण मानव जातीची सेवा करण्याचा उद्देश घेऊन आम्ही यापुढे वाटचाल करणार आहोत.
सर, काय सांगणार, युवांसाठी काय असणार आहे? साहेबांनी ज्या सांगितल्याप्रमाणे युवा किती हे होणार?
आजच्या घडामोडीमध्ये जे काही सर्व घटना घडत आहेत त्यावर साहेबांनी खूप मोठं असं भाष्य केलेलं आहे. तसेच आता जी नवीन युगामध्ये जे काही नवीन पिढी आहे त्या नवीन पिढीमध्ये कशी जनजागृती होईल, कबीर संप्रदायाचा कसा काय त्या पद्धतीने प्रचार प्रसार होईल, ज्या पद्धतीने सर्वांवर जे काय जीवावर दया झाली पाहिजे आणि त्या आत्माची पूजा झाली पाहिजे, हे त्यांचं जे मिशन आहे हे आजच्या पुढच्या पिढीसाठी ते पूर्णपणे कार्यरत करत आहे.
तुम्ही बघू शकता या ठिकाणी पुण्यामधले जे केडीए मिशनचे जे कमिटीचे पदाधिकारी आहे त्यांनी आज उदित मुनीनाम साहेबांच्या या ठिकाणी जंगी स्वागत केलं, रॅली देखील काढले. यानंतर कुठल्या कुठल्या ठिकाणी ही रॅली होणार आहे आणि ह्या जी टीम आहे महाराष्ट्रामध्ये उदित मुनीनाम साहेब ज्या ज्या ठिकाणी जाणार त्या ठिकाणी D 24 तास न्यूज चॅनलच्या माध्यमातून त्यांचा हा अपडेट आणि प्रोग्राम हा दाखवण्यात येतो. आज पुण्यामध्ये संपूर्ण सेवेकरी या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांनी देखील आज उदित मुनीनाम साहेबांचं मोठ्या प्रमाणात स्वागत केलंय. कॅमेरामॅन निलेश डोले, जॉनी पवार, D 24 तास चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.